नमस्कार, मी वेल्फेचे डिस्ट्रीब्युटर. आपण बुवाच वठार या गावी आलेलो आहे आणि मी रामचंद्र पवार यांना, एक शेतकरी आहेत बुवाच्या वठारमधले, यांना किसान शक्तीची बॉटल दिली होती आणि त्यांनी आपल्या ह्या पिकावरती काय रिझल्ट जो आलेला आहे ते त्या स्वतःच रामचंद्र पवार सांगतील. सांगा सर.
नमस्कार, मी रामचंद्र आनंदा पवार, बुवाचे वठार. मी माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये किसान शक्ती स्वतः वापरलं आहे आणि किसान शक्ती त्याचा रिझल्ट काय आहे हे स्वतः प्रत्यक्ष मी बघितलं आहे. माझी लावण आता ही अजून 3 महिने व्हायला अजून 5 दिवस बाकी आहेत. काय तर ह्याचा रिझल्ट एवढा मोठा आहे की आज लावण माझी 5 फुटापेक्षा म्हणजे उंच झालेली आहे लावण आणि पानाची रुंदी पण वाढलेली आहे आणि फुटवा त्याला एक नंबर फुटवा त्याला मिळालेला आहे. आज माझ्याच शेजारी काय माझ्या मित्रांनी म्हणजे लावणी माझ्या संघच केलेली होती, पण त्याच्या लावणीत आणि माझ्या लावणीत जमीन आसमानचा फरक पडलेला आहे. काय तुम्ही प्रत्यक्ष ते बघू शकताय. आज त्याची लावण काय दर्जा आहे आणि माझी स्वतःची लावण काय जी आहे काय.
ते बघू शकताय.
तर किसान शक्तीचा रिझल्ट एवढा मोठाच आहे आणि शेतीला ते फायदेशीर आहे. तर शेतकऱ्यांनी देखील त्याचा किसान शक्तीचाच वापर करावा. रासायनिक खतं वापरण्यापेक्षा आज सेंद्रिय खतापासून काय मिळतं आणि काय नाही हे प्रत्यक्ष अनुभव घेऊन वापर करून त्याचा मोठा आनंद घ्यावा.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.